नमस्कार, आपण घोडा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. घोडा. मनुष्य आपल्या विविध कामासाठी अनेक प्राणी पाळतो. आपल्या देशात गाय, बैल, कुत्रा, मांजर, घोडा, उंट, गाढव, हत्ती असे प्राणी पाळले जातात. या सर्व प्राण्यांमध्ये अत्यंत उपयुक्त असा घोडा हा माझा आवडता प्राणी आहे. घोडा हा खूप शक्तिशाली प्राणी असून तो बुद्धिमान देखील आहे. त्यामुळे घोड्याचा अनेक कामासाठी वापर केला जातो. घोडा हा एक अत्यंत उपयुक्त असा पाळीव प्राणी आहे. घोडा दिसायला खूप सुंदर आणि रुबाबदार असतो. घोडा हा खूप चपळ असतो. घोड्याला धावण्यासाठी मजबूत असे चार पाय असतात. घोड्याचे स्नायू आणि पाय खूप मजबूत असतात, ज्यामुळे घोडा 80 ते 90 किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतो. घोडे अनेक रंगामध्ये आढळतात. घोड्याची उंची 5 ते 6 फूट असते. घोड्याला एक लांब शेपटी असते, त्यावर बारीक केस असतात. घोडा हा शाकाहारी प्राणी आहे. घोड्याचे अन्न गवत, हिरव्या दुर्वा, चणे हे आहे. घोड्याचे आयुष्यमान 25 ते 30 वर्षे असते. तो दिवसाला 30 ते 35 लिटर पाणी पितो. घोड्याचे वजन सुमारे 350 किलोग्रॅम इतके असते. घोडा हा सस्तन प्राण्यामध्ये इक्टस कुळातील प्राणी आहे. घोड्याला इंग्रजी भाषेमध्ये हॉर्स असे म्हणतात, तर घोड्याचे शास्त्रीय नाव हे इक्टस फोरस असे आहे. घोड्याच्या अनेक प्रजाती आहेत. प्राचीन काळामध्ये युद्धावर जाण्यासाठी आणि लढाईमध्ये मोठ्या प्रमाणात घोड्याचा वापर केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यासारख्या महान राजांनी घोड्याच्या मदतीने अनेक युद्धे लढली आणि जिंकली. त्यामुळे प्राचीन काळापासून घोड्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. पुरातन काळामध्ये वाहतुकीचे साधन म्हणून घोड्याचा वापर केला जात होता. घोडा हा खूप चपळ आणि शक्तिशाली प्राणी असल्यामुळे अवजड वस्तूंची वाहतूक करण्यासाठी घोड्याचा वापर केला जातो. घोडा हा प्राणी इमानदार व आज्ञाधारक असतो. घोडा दिसायला खूप सुंदर असतो. घोडा माणसाला अनेक कामामध्ये उपयोगी पडतो. भारतीय संस्कृतीमध्ये घोड्याला शक्तीचे प्रतीक मानले जाते. या सर्वामुळे मला घोडा खूप आवडतो, म्हणून घोडा हा माझा आवडता प्राणी आहे.